मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आपला जो आहे तो तरुण वयातील जे आपले मुलं आहेत, नवयुवक आहेत, म्हणजे चाळीस पस्तीस ते चाळीस या वयोगटात, चाळीस वर्ष वय जरी असलं तरी आपण पाहतो तरी हाडाच्या आजाराच्या माध्यमातून तुमची पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे आणि मानदुखी आहे. सोबतच आपला जे आहे तर ते पाय बधीर पडणे, पायाला मुंग्या येणे व आपण चालत असताना पाठ दुखणे, तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या आजार जे आहेत आपल्याला चाळीस वर्षात. आणि हा जर मित्रांनो आजार झाला, मणक्यामध्ये जर गॅप पडला तर म्हणजे बाजीवर बेड रेस्ट केल्याशिवाय याला काही दुसरा पर्याय नाही. तर मग हे आपल्या ह्या बाबी का आपल्याला जाणवत आहेत, तर हे जाणवते सर कॅल्शियमच्या कमतरतेमुळं. तर यासाठी सर्वात जे चा आपले जे आता दैनंदिन जीवन जे आहे हे बदललेलं आहे. तर यासाठी आपण जे आहे आहार, संतुलित आहार आणि सकाळी सर चालणे, सकाळी चालणे हा यावरचा सर्वात म्हणजे रामबाण इलाज आहे. आणि या सगळ्या बाबी करत असताना जर आपल्याला असा आजार असेल तर वजन देखील आपण जास्त उचलू नका, म्हणजे जास्त वजन जरी उचललं तरी देखील मणक्यामधला गॅप हा वाढू शकतो. आणि संतुलित आहार या बाबीवर लक्ष द्या व कॅल्शियमवर लक्ष द्या व दैनंदिन चाला. बोला सर.
मित्रांनो, हे जर तुम्हाला आजार जर टाळायचे असले आपल्याला तर आपलं सर्वात महत्त्वाचं की आपल्या जी जीव रोजची जी तुमची जीवनशैली आहे याच्यामध्ये तुम्हाला अम आमूलाग्र बदल करणे आवश्यक आहे आणि खूप अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आपण रोज सकाळी पाच वाजता उठणे, आपल्या सकाळी जास्तीत जास्त साठ मिनिट चालणे, आपले योगा योगा करणे. त्यानंतर हे जर आपण जर केलं मित्रांनो, चालणे, योगा, तर यामुळे काय ते आपल्या जे शरीराची जे मणका आहे, मा मानेचा जो भाग आहे हाडाचा आणि जे हे मित्रांनो पायाचे जे हाड आहेत ते जे याला पूर्ण व्यायाम होतो मित्रांनो. याला पूर्ण जे ऑइलिंग असते रक्तपुरवठ्याची, ती ऑइलिंग चांगल्या प्रकारे होते, त्यांना चांगला ऑक्सिजन मिळते आणि हे दुखणं तुमचं कमी होते. यात दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर मोबाईल जे वापरता तासनतास म मुलं आणि आज सगळं मोबाईल तासनतास बघता, यामुळे काय होतं मित्रांनो, हा आपल्या मानेवर जो आहे तो अतिरिक्त ताण होतं. ते ताण आता आल्यामुळे मित्रांनो त्या मानेला ज्या नसा ज्या आहेत त्या सुजन पावतात आणि त्याच्यामुळे तुमची मान दुख दुखते. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आज जे आहे प्रत्येकाच्या घरी मोटरसायकल झालेली आहे. आपण कुठं बी जायचं असलं तर मोटरसायकलचा वापर करतो. हा वापर तुम्ही शक्य तेवढा टाळा.
आणि तेही जोरात चालवतो,
मग हां, ते जोरात चालवतो, रस्ते अगोदरच बरोबर नाही, तर रस्त्याचा बी खूप प्रॉब्लेम आहे. तर त्या मित्रांनो आपल्याला जर समजा काही आणायची असली वस्तू, कुठं कोणाला पाहुण्याला कुठं घ्यायचं असलं, कुठं जायचं असलं, काही भाजीपाला असला तर सरळ आपलं चप्पल घालावे आणि आपण बॅग घेऊन जाऊन आणावे. त्यामुळे तुम्ही जर तेवढे पाच अर्धा किलोमीटर एक किलोमीटर चालले, तुमचा व्यायाम पण होते आणि त्या ज्या मोटरसायकलमुळे जो होणारा त्रास आहे तो सुद्धा कमी होतो.
वजन जास्त वाढवतो
त्यामुळे मित्रांनो आपली जीवनशैली तुम्ही आजच बदला आणि हे होणारे व्यायाम होणारे व्यायाम करा आणि हे आरो हे दुष्परिणाम जे आहे ते थांबवा.
ते टाळा.
हां.
धन्यवाद.